पूर्वी आम्ही काय केलं, 2.5 वर्षामध्ये काय झालं, आता आपण काय करतोय, हे सगळं आपण वारंवार राजकारण करत राहू. पण अध्यक्ष महोदय, एक सरळ सोपा GR आपल्याला सगळ्यांना मान्य आहे की एका अधिकाऱ्याची एका डिपार्टमेंटमध्ये नेमणूक झाली की 3 वर्षानंतर त्याची बदली करायची असते. मग अध्यक्ष महोदय, SRA मध्ये ते का होत नाही? SRA मध्ये का होत नाही? एवढ्या राजकारणाची उलथापालथ झाली, 4 पक्षाचे 8 पक्ष झाले, वेगवेगळी समीकरणं जुडली गेली. पण 2017 साल से रईस भाई जो अधिकारी थे ना, 2017 से, तभी कौन था पावर में? शिवसेना यूनाइटेड, बीजेपी. उसके बाद आया महाविकास आघाड़ी, उसके बाद आए शिंदे साहब, अजित दादा और ये पहले अजित दादा भी नहीं थे, शिंदे साहब और बीजेपी, उसके बाद अजित दादा ज्वाइन हुए. अब ये 3 आए. एवढी वेगवेगळी समीकरणं होऊन 3 अधिकारी जे SRA चे डिसिजन मेकिंग आहेत ते अजूनही तिकडेच आहेत. 8 वर्ष झाली अध्यक्ष महोदय. बावनकुळे मॅडम ज्या या रजिस्ट्रार आहेत, ज्या या इलेक्शन जबाबदारी घ्यायची त्यांची, ज्यांच्यावरील जबाबदारी आहे, निबंधक आहेत, 2018 सालची नियुक्ती आहे, 7 वर्ष झाले, का बदली होत नाही अध्यक्ष महोदय? सरकार बदलतायत, मंत्री बदलतायत, म्हणजे सरकार आणि मंत्री जबाबदार नाहीये. विकासक ठरवणार आता मुंबई कशी चालणार? अध्यक्ष महोदय, उत्तरं मिळाली पाहिजेत. मिटकर 2017 सालची त्यांची नियुक्ती आहे, 8 वर्ष झाले, अजून बदली नाही. अध्यक्ष महोदय, वाणी नावाचे इंजिनियर आहेत, 17 वर्ष झाले. यांचं मूळ डिपार्टमेंट कुठलं आहे माहितीये? Water resources. Water रिसोर्सेसचा इंजिनियर आहे, 17 वर्षापूर्वी SRA आलाय, आज SRA मध्ये तो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बनला, त्याची अजूनही बदली नाही झाली. 17 वर्षापूर्वी कोणाचं गव्हर्नमेंट होतं, आता कोणाचं गव्हर्नमेंट आहे? तेव्हा ते आमदार होते नाही, अजून आहेत नाही माहिती नाही, पण वाणी आहेत तिकडे आहेत. जोपर्यंत अध्यक्ष महोदय 7-7, 8-8 वर्ष अधिकाऱ्यांच्या बदल्या होणार नाहीत ना, तोपर्यंत माझ्यासारखे किती आमदार इकडे येऊन ओरडू दे, किती 13-2च्या नोटिसा पाठवू दे, मुंबईचा विकास होऊ शकणार नाहीत. हे सगळे विकासकाला मिळालेले लोक आहेत. माझी आपल्याद्वारे विनंती आहे, राजकारण व्हायचंय तेव्हा होईल, निवडणुका येईल तेव्हा तुम्ही किती चांगले आम्ही किती चांगले बोलत राहू, पण मात्र मुंबईच्या सामान्य गरिबांना जर आपल्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर कुठेतरी या SRA ला आपण वटणीवर आणलं पाहिजे. त्याकरता माझी सरकारला सुद्धा विनंती आहे, सरकारच्या मंत्र्यांना सुद्धा विनंती आहे, कोणतरी तुमच्याकडे येतं, तुमची जी खाती नाही, तुम्ही मुंबईचे नाही, कशाला फोन करून दुसऱ्यांच्या मतदारसंघामध्ये हस्तक्षेप करता? या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, मी अतिशय जबाबदारीने सांगतो, मी असं बोलणार नव्हतो पण मला बोलायला भाग पाडलं गेलं, म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की जे 43 SRA प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये आहेत हे लवकरात लवकर मार्गी लागावे.